काही विराट कोहलीचे काय म्हणतात त्याला चांगले गुण आहेत आणि काही ठिकाणी तो कमजोरसुद्धा पडतो. टॅक्टिकली तो काही काही चुका करतो, मग त्या संघनिवडीच्या असू देत किंवा मैदानावरच्या असू देत. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? काल जो मी IPLचं बलाबल समजून दाखवणारा एक व्हिडिओ पोस्ट केला होता त्याला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज मात्र जी पहाट झाली भारतामध्ये, मी ह्या पोस्ट करायला थोडासा उशीर केला आहे त्याबद्दल माफी मागतो, परंतु आज जे भारतामध्ये बातमी आली ते म्हणजे ह्या T20 world कपनंतर विराट कोहली कदाचित कॅप्टनशिप सोडेल अशी बातमी एका वर्तमानपत्रामध्ये आली. खरं सांगायचं तर भारतीय संघाने शेवटचा सामना खेळायला नकार दिला आणि खेळाडू Dubai कडे जायला लागले, तेव्हापासनं विविध न्यूजपेपरमध्ये या संदर्भातल्या अटकळीच्या बातम्या येत आहेत. कुणीच ही गोष्ट कन्फर्म करत नाही की खरंच विराट कोहलीनी अशी काही वाच्यता केली आहे का. बोर्डामधल्या अधिकाऱ्यांनी ह्या न्यूजला अक्षरशः कचऱ्याची टोपली दाखवली आहे आणि जे आपले खजिनदार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की ही बातमी म्हणजे खरोखर याला काही तथ्य नाही आहे. एक गोष्ट नक्की आहे, मी एक मुद्दा मांडतो कॅप्टनशिपच्या बाबतीतलाच, की काही विराट कोहलीचे काय म्हणतात त्याला चांगले गुण आहेत आणि काही ठिकाणी तो कमजोरसुद्धा पडतो. उदाहरणं द्यायचं झालं तर पूर्वीच्या काळामध्ये मी बघितलेलं आहे की महेंद्रसिंग धोनी हा इतका सक्षम कॅप्टन होता, परंतु त्यांनी काही काही वेळेला सिरीजमध्ये एक सामना जिंकल्यानंतर दरवाजे बंद केलेले मी बघितले. न्यूझीलंडचं उदाहरण देतो, मला आता साल आठवत नाही, थोडंसं कन्फ्युजन होतं आहे, परंतु त्यांनी भारतीय संघाचा दुसऱ्या डावातल्या बॅटिंगचा धावफलक 500 नाही 600च्या जवळपास झाल्यानंतर त्यांनी डाव घोषित केला होता. का तर त्याला सिरीजमधल्या विजयाची खात्री करायची होती. असं बचावात्मक धोरण हे विराट कोहलीनी कधीच अवलंबलेलं नाही आहे. त्यांनी दोन गोष्टी केलेल्या आहेत. एक म्हणजे फास्ट बॉलर्सची तुफान काळजी घेतली आहे, त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण केल्या आहेत, फास्ट बॉलर्सची एक फळी निर्माण केली आहे आणि त्यामुळे भारतीय संघाला विजयाचे चान्सेस जे आहेत ते खूप वाढलेत. अजून एक गुण विराट कोहलीचा नक्कीच आहे आणि तो म्हणजे विजय मिळवण्याकरता तो तडफड करतो, तो खेळाडूंना पुश करतो, आक्रमकपणा दाखवतो आणि त्याचा चांगला परिणाम ग्राउंडवरती होताना आपण बऱ्याच वेळा बघितलेला आहे. ही गोष्ट अगोदरच्या वेळेला होत नव्हती. कित्येक वेळेला आपण ड्रॉ जाऊ दे, ड्रॉ करूया, मोकळं होऊयात असे मी बघितलेलं आहे. पण विराट कोहली वेळप्रसंगी पराभव स्वीकारायला तयार असतो, पण तो रिझल्टसाठी प्रयत्न करतो, ही चांगली गोष्ट आहे. पण म्हणून व्हाईट बॉल cricket मध्ये विराट कोहली हा सर्वोत्तम कॅप्टन आहे का? मला तसं वाटत नाही. टॅक्टिकली तो काही काही चुका करतो, मग त्या संघनिवडीच्या असू देत किंवा मैदानावरच्या असू देत.
ह्याच्या उलट Rohit Sharma व्हाईट बॉल cricket मध्ये खूप चांगलं नेतृत्व करताना मला दिसला आहे. T20 cricket चं नेतृत्व खरं तर एका वर्षापूर्वीच रोहित शर्माला द्यायला पाहिजे होतं. हा जो येणारा वर्ल्ड कप आहे त्याच्या अगोदर जर का त्याला ही संधी मिळाली असती तर या वर्ल्ड कपमध्ये Rohit Sharma आपल्याला T20 captain दिसला असता, ज्याच्यावरती इन अ वे त्याचा हक्क आहे. याला कारणं दोन आहेत. एक जे पहिली गोष्ट म्हणजे व्हाईट बॉल cricket मध्ये विराट कोहली नसताना जेव्हा जेव्हा रोहितला संधी मिळाली तेव्हा त्या संधीचं त्यांनी सोनं करून दाखवलं आहे. त्याच्या अंडर खेळताना खेळाडू रिलॅक्स वाटलेले आहेत, मला खूप रिलॅक्स वाटलेले आहेत आणि सर्वोत्तम कामगिरी करताना सुद्धा दिसले आहेत. मग मी एशिया कपचं उदाहरण देईन, अजूनही एक दोन उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. परंतु ही गोष्ट विराटच्या बाबतीत वन डे आणि T20 cricket मध्ये सातत्याने दिसत नाही, जे कसोटी cricket मध्ये विराट कोहली कॅप्टन म्हणून एकदम उजवा दिसतो. रोहित शर्माच्या मागे यशामागे त्यांनी IPLमध्ये मिळवलेलं यशसुद्धा हे विसरता येणार नाही. त्याचं कारण IPL हा हाय ऑक्टेन, प्रचंड दडपण, अपेक्षांचं ओझं सहन करून खेळण्याची स्पर्धा आहे. त्या स्पर्धेमध्ये सुद्धा रोहित शर्माने आपली चमक कॅप्टन म्हणून दाखवलेली आहे. त्यामुळे त्याला जर का व्हाईट बॉल cricket चं आणि खास करून T20च्या टीमचं नेतृत्व करायला मिळालं तर मला वाटतं ते योग्य ठरेल. आत्ताच्या घडीला जरी लोक सोर्सेस, मला माहिती असलेल्या माहितीप्रमाणे वगैरे असं करून बातम्या मांडत असले तरी त्याला सबळ आणि ठोस पुरावा नाही आहे. त्यामुळे अजूनही बातमी कन्फर्म झालेली नाही आहे. विराटनी स्वतःनी तशी काही वाच्यता केलेली नाही आहे. फक्त भविष्यामध्ये रोहितला व्हाईट बॉल टीमचं कॅप्टन केलं वन डे आणि T20चं, तर त्याच्यातनं दोन फायदे होतील. अगोदर सांगितल्याप्रमाणे रोहितची ती क्षमता आहे, व्हाईट बॉल cricket मध्ये तो उत्तम नेतृत्व करू शकतो, कारण त्याची चाणाक्ष बुद्धी आहे, त्वरित निर्णय घेण्याची त्याची क्षमता व्हाईट बॉल cricket ची जबरदस्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बॅट्समन विराट कोहलीला थोडं रिलॅक्स होऊन कॅप्टनशीची जबाबदारी सोडून देऊन बहरायला मदत होईल. ह्या दृष्टीनेसुद्धा विराटनी जर का हा खरोखर विचार केलेला असला तर मी म्हणतो त्याचं स्वागत करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? मला हे वाटतं पत्रकार काहीतरी म्हणतायत, BCCI संपूर्ण या गोष्टीला नकार देत आहे. तुमचं मत काय आहे? नुसतं तुम्ही हे मत नोंदवू नका की विराट याला पाहिजे का त्याला पाहिजे का. तुमचं मत नोंदवत असताना मुद्दे मांडा, त्याला सबळ कारणं द्या, म्हणजे मग खरी चर्चा आपली रंगेल. आणि त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक हे सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच या गोष्टी घडणार नाहीत. एक गोष्ट लक्षात घ्या, IPL आहे, यावर्षीच्या IPLवरती विराट कोहली खूप बारीक लक्ष देऊ नये, कारण यावर्षी बऱ्याच काळानंतर बँगलोरचा संघ हा चांगली कामगिरी करून पहिल्या तीन संघांमध्ये, अर्थातच चेन्नई आणि मुंबई त्याच्या बरोबरीने हा चांगले खेळ करतायत. त्यामुळे या तीन संघांमधली चुरस, त्याचं वार्तांकन हे आपण दरवेळेला करतच राहूया, त्याची चर्चा करतच राहूयात.
परंतु T20 world कपमध्ये सुद्धा विराटच कॅप्टन असणार आहे, त्यालासुद्धा आपल्या भारतीय कप्तान म्हणून शुभेच्छा देऊया. फक्त भविष्यामध्ये जर का रोहितला ही संधी मिळाली आणि विराट बॅट्समन म्हणून मन मोकळा झाला तर कदाचित दोन्ही उद्दिष्ट साध्य होतील. बहारदार विराट कोहली, आक्रमक बॅट्समन विराट कोहली आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर रोहितला सुद्धा भारतीय संघाचं नेतृत्व करायची संधी मिळेल, ज्याच्यावरती इनवे त्याचा हक्क आहे. तुमचं मत नोंदवा, नक्की नोंदवा. धन्यवाद.